पण ल्हान भुरग्यांक आझाद मैदानाचेर हाडप ही रॉंग मॅसेज एक्टिविस्टांच्या नादाक लागून दिता. पेरंट्सांनी समजून घेयात की धाकट्या भुरग्यांचो गैरवापर करूं नाकात राजकारणा खातीर. तुमचो कोण तरी गैरवापर करपाक लागला म्हणून भुरग्यांचो करूं नाकात. भुरग्याच्या मनाचो विचार करात, भुरग्याच्या संस्कारांचो विचार करात. आमकां बरी पिढी घडोवपाक जाय. म्हणून जे कोण आपल्या वेगवेगळे अजेंडा फुडें व्हरतात त्या पद्दतीन अशा बाल मनाचेर ताजो परिणाम जावचो न्ही म्हणून म्हाजें स्पश्ट मत आसा. तिका रिइन्स्टिट्यूट करपाक लायलें हांवें, बट तेजेर बाकीचे डिटेलान तो इन्सिडन्स आनी तिणी केल्ले बाकीचे सगळे इन्सिडन्स म्हणजे लोक पळयता आसतना एक बाजूच पळयता, तिजी फाटले सगळे जे तिजे बाकीच्यो सगळ्यो ज्यो गजाली आहा पळय न्ही त्योय पळोवपाक जाय. भुरग्यांचेर रिस्क घेवन तिणी केल्ले प्रकार म्हणजे एखाद्या एक्टिविस्टाक लागून जर पेरंट्स अशा पद्दतीचे डिसिजन घेता जाल्यार ते चुकीचे डिसिजन आसा अशें म्हाका दिसता. त्या खातीर पेरंट्सांनी केन्नाच भुरग्यांचो वापर अशा पद्दतीन पॉलिटिकल आंदोलनान करचो न्ही हें म्हाजें स्पश्ट मत आसा.